धर्म काय आहे? जशी सवय लावा तसं काही नाही. चहाची सवय लावून घेतली ना, त्यांना कोणती सवय लागली? चहाची सवय लागली. आणि त्यामुळे काय काय बघा, इतकी सवय बघा त्यांना गोचरासारखी लागली ना, ते म्हणत्या बाबा मला जेवण नको, मात्र चहा पाहिजे बरं. कारण काय, पडिले वळण, पडिले वळण म्हणजे जशी सवय लावा. म्हणून बघा बाबांची अपेक्षा बरं का. मग कोणती सवय लावायची सांगा ना, पुढे काय सवय लावायची का? मग कोणती सवय लावायची? हां, लक्षात घ्या, विद्यार्थी. आणि म्हणून म्हणजे बघा बघा पाठीमागे बरेच बसलेले बरं का. सांगा, व्यसनाने आपलं नुकसान होतं का फायदा होतो? आहे की व्यसनाने आजपर्यंत कोणाचंही भलं झालेलं? अहो घरातली बघा, घरातली बाई नसावं जे व्यसन करते ना, ती घरातली बाईसुद्धा काय म्हणते बरं का, जरी समोर तुमच्या बोलत नसली ना, तर ती बाई मनात मनात काय म्हणते माहिती आहे का, हे करंट मग कसं नशीब आलं बरं का. तो बाया कशा असल्या बरं का, बरं त्या बाया मनात त्या मनात म्हणत्या, काय म्हणत्या? म्हणून व्यसन करून बेइज्जत करायची नाही बरं. बाबांना काय अपेक्षित आहे, व्यसन करून बेइज्जत करू नका लक्षात. तर काय करा, काय करा, बाबांनी सांगितलं व्यसन असावं दानाचं, हे व्यसन नका हो. विनाकारण बघा पैसे खर्च होत्या, बेइज्जत वर्षी, मग सांग व्यसन करून उपयोग आहे का? हां, म्हणून प्रथम का प्रथम पाहू का आपण या प्रथम पाहू, ज्यांनी बघा बालपणापासूनच व्यसन लावून घेतलं की नाही, काय त्यांनी, ज्यांनी लहानपणापासूनच कोणतंही व्यसन आजपर्यंत केलेलं नाही, हो त्यांना जागेवर बघा.